नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academy तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत वर्ग संख्यांची बेरीज कशी करायची. ते दोन पद्धतीने पाहणार आहोत, एक सूत्राच्या मदतीने आणि एक जबरदस्त ट्रिकच्या माध्यमातून. चला तर मग सुरुवात करूयात. आता पहा, हे गणित आहे. 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग आणि 6चा वर्ग. आता यांची बेरीज कशी करायची? आता यासाठी जो सूत्र काय आहे, n कंसात n अधिक 1 दुसऱ्या कंसात 2n अधिक 1 भागिले 6 हे सूत्र आहे. ह्या सूत्राच्या मदतीने कसं सोडवायचं बघा. आता शेवटचा अंक काय, 6 कंसात n ची किंमत आपण 6 घ्यायची आहे, 6 अधिक 1 आता दुसऱ्या कंसात 2 गुणिले 6 अधिक 1 भागिले 6. आता 6 आणि 1 7, दोन्हीच्या मध्ये कुठलं चिन्ह आहे, गुणाकाराचं. आता 6 दुनी 12 अधिक 1 भागिले 6. आता 6 सत्ते 42 आणि 12 आणि 1 13, 13 भागिले 6. आता काय करायचं, भागून घ्यायचं. 6 एके 6, 6 सत्ते 42. आता उरलं काय, 13 गुणिले 7 म्हणजेच काय, 13 सत्ती 91. म्हणजे ह्याचं उत्तर काय ते आलं 91. हे सूत्राच्या माध्यमातून बघितलं. आता आपण जबरदस्त ट्रिकच्या माध्यमातून बघूया, एवढं करण्याची गरज सुद्धा पडणार नाही. आता पहा, शेवटचा अंक काय आहे, 6. 6च्या पुढे अंक कुठला येतो, 6च्या पुढे येतो 7, गुणिले 7 करा. आता ह्या दोन्हीची बेरीज, 6 आणि 7ची बेरीज किती येते, 13 गुणिले 13 भागिले जशा जसं 6 घ्यायचं, फक्त 6 घ्यायचं, हे कधीही विसरायचं नाही, अन्यथा उत्तर चुकेल. आता बघा 6, आता काटून घ्यायचं, हा 6 गेला, हा 6 गेला, उरलं काय, 7 गुणिले 13. ह्याचं उत्तर किती येतं, 13 सत्ती 91. अशा प्रकारचे नवनवीन ट्रिक शिकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.